अपहरण करून खंडणी मागितल्या प्रकरणी अटकेतील आरोपीस जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथून जामीन मंजूर करण्यात आला. या प्रकरणात दिनांक 24 डिसेंबर 2023 रोजी फौजदार चावडी पोलीस स्टेशन अंतर्गत भादवी कलम 364 ए, 392, 341, 506 आणि 34 प्रमाणे आरोपी रोहित अंकुश काटकर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये फिर्यादी हा दिनांक 23 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 6च्या सुमारास वसंत विहार येथून मोटरसायकलने जिमला जात असताना कारंबा नाकाजवळ अज्ञात इसमांनी त्याची गाडी थांबवली होती. त्यानंतर फिर्यादीची गाडीची चावी तसेच त्याचा मोबाईल काढून घेतला होता आणि जबरदस्तीने त्याला गाडीवर बसवून देशमुख पाटील वस्तीचे पुढे एका ब्रिजजवळ घेऊन गेले होते आणि त्याच्या मोबाईलमधून फोनपेवर 20,000 रुपये ट्रान्सफर करून घेतले होते. त्यानंतर फिर्यादीचे वडिलांच्या फोनवर संपर्क साधून पैसे न दिल्यास फिर्यादीला मारून टाकण्याची धमकी देण्यात आली होती. अशा आशयाची फिर्याद संबंधित पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली होती. यातील अटकेतील आरोपी रोहित काटकर यांनी आपला जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे दाखल केला होता. या प्रकरणात जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती रेखा पांढरे यांनी आरोपीचा जामीन अर्ज सशर्त मंजूर केला. यात आरोपीतर्फे advocate Kadir Awati, advocate Dattatray Kapure, advocate Nilesh Kattimani, advocate Sohail Rampure यांनी काम पाहिले.